स्वामी समर्थ मित्रांनो नमस्कार आज आपण पाहणार आहोत श्री गुरु दत्तात्रयांची जन्मकथा अध्याय चौथा मधारकांची विनंती ऐकून सिद्ध म्हणाले तुम्ही जिज्ञासेने खूप चांगला प्रश्न विचारला आहे तुमच्या प्रश्नामुळे ही कथा मला साध्यंत आठवत आहे मी तुम्हाला ऋषींची सृष्टीच्या उत्पत्तीपासूनची समग्र कथा सांगतो ऐका सृष्टीच्या उत्पत्तीपूर्वी सर्व जलमय होते नंतर हिरण्यगर्भ निर्माण झाले हिरण्यगर्भ म्हणजेच रजोगुणापासून उत्पन्न झालेले ब्रह्मदेव त्या ब्रह्मगथाला ब्रह्मांड असेही म्हणतात पुढे त्याची दोन शकले झाली आकाश आणि भूमी ब्रह्माजींनी त्यामध्ये चौदा भुवनांची रचना केली तसेच दहा दिशा काळ मन बुद्धी पाणी व वा काम क्रोधादी यांची यांचीही निर्मिती केली मग त्या सृष्टीची आणखी विस्तृत रचना करण्यासाठी मरीची रात्री अंगिरस नसत्य कुलह ऋतू आणि वशिष्ठ असे सात मानसपुत्र निर्माण केले सप्तर्षी म्हणून विप्रख्यात झाले अनसुया या आत्री ऋषींच्या पत्नी त्याच जगज्जननी जगदंबा त्या अतिशय सुंदर होत्या महान पतिव्रता होत्या त्यांच्या पतिसेवेचा पुण्य प्रभाव इतका वाढला हो की त्या पुण्याईच्या बळावर त्या स्वर्गाच्या स्वामिनी होतात की काय अशी देवांना चिंता वाटू लागली तेव्हा इंद्रादी सर्व देवांनी ब्रह्मा विष्णू महेश यांची भेट घेतली त्यांना आत्री आणि अनसुया यांची सर्व हकीकत सांगितली देवराज म्हणाले आत्री ऋषी हे थोर तपस्वी आहेत त्यांच्या पत्नी अनसुया मोठ्या पतिव्रता आहेत त्या कायावाच्या मनाने ती सेवा करतात आलेल्या अतिथींचे पूजन करतात व कोणालाही विनमुख पाठवत नाहीत त्यांचे अलौकिक आचरण पाहून सूर्यनारायणही घाबरतात त्यांना त्रास होऊ नये म्हणून ते मंद मंद उष्णता देतात त्यांच्यासाठी अग्नी शीतल होतो वायू सौम्य होतो तर त्यांच्या पावलांना त्रास देऊ नये म्हणून भूमी मृत्यू होते त्यांना उपद्रव झाल्यास त्या श्राप देतील काय अशी आम्हाला सतत भीती वाटते त्यांचा पुण्यप्रभाव इतका थोर आहे की आमच्यापैकी कोणाचेही स्थान हिरावून घेऊ शकतात शिवाय त्यांनी एखाद्याला वर दिल्यास तो आम्हालाही मारू शकतो म्हणून तुम्ही त्रिदेवांनी यावर काहीतरी उपाययोजना करा अन्यथा भविष्यात आम्ही सर्व देव यांचीच सेवा करत आहोत असे दृश्य दिसेल देवांचे गाधाने ऐकून ब्रह्मा विष्णू व महेश यांना राग आला ला आपण स्वतःच जाऊन त्यांच्या पतिव्रत्याची प्रेक्षा घेऊ आणि त्यांचा व्रतभंग करून त्यांना यमसदनी पाठवू असे बोलून त्यांनी देवांना अभय दिले त्यानंतर हेही अनसुयांचे सत्व पाहण्यासाठी भिक्षुकांच्या रूपाने रात्रींच्या आश्रमाद्वारे आले त्यावेळी ते ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले होते आश्रमात अनुसूया एकट्याच होत्या इच्छुकांनी त्यांना हाक मारली म्हणाले हे सती तुमच्या आश्रमात नेहमी अन्न संतर्पण होते आणि तुम्ही अभ्यागतांना इच्छा भोजन देता अशी तुमची कीर्ती ऐकून आम्ही ब्राह्मण अतिथी म्हणून इथे आलो आहोत आम्हाला भूक लागली आहे म्हणून लवकरात लवकर भ इच्छा भोजन द्या अन्यथा आम्ही अन्यत्र जातो त्यांची हाक ऐकून अनसुया बाहेर आल्या त्यांनी भिक्षुकांना वंदन करून आदराने आश्रमात नेले त्यांचे पाय धुतले बसण्यासाठी आसने दिली अर्घ्यपात्याधिक उपचारांनी त्यांचे स्वागत केले व म्हणाल्या मी भोजनाची तयारी करते तोपर्यंत तुम्ही स्नानादी नित्यकर्मे उरकून या ते म्हणाले आम्ही स्नान करूनच आलो आहोत आणि अत्रि ऋषी येईपर्यंत थांबणे आम्हाला शक्य नाही म्हणून लवकर भोजन द्या तेव्हा एक आहे असे बोलून त्यांनी पाठ मांडले अतिथींना त्यावर बसवले मग पात्रे मांडून वाढण्यासाठी अन्न आणले तेव्हा भिक्षुक म्हणाले हे सती आम्ही तुमच्या सौंदर्याची कृती ऐकूनच इतक्या दूरून आलो आहोत तुमच्या हातच्या स्वयंपाकाची चव घ्यावी त्याचबरोबर तुमचे विवस्त्र सौंदर्य पहावे अशी आमची इच्छा आहे म्हणून तुम्ही नग्न होऊन आम्हाला भोजन वाढा हे शक्य असेल तरच आम्ही जेऊ अन्यथा उपोषित निघून जाऊ हे ऐकून अनसुयांना मोठा प्रश्न पडला त्या स्वतःशीच विचार करू लागल्या हे ब्राह्मण अतिथी नक्कीच कोणीतरी महात्मे आहेत आणि माझे सत्व पाहण्यासाठीच आले आहेत अन्यथा अशी विलक्षण मागणी कोण कशाला करेल हे विनमुख गेले तर पत्यात्मेचे उल्लंघन होते आणि विवस्त्र होऊन भोजन वाढले तर पतिव्रतेचा धर्म मोडतो अशा परिस्थितीत आपण करायचे तरी काय अर्थात प्रसंग बिकट असला तरी मार्ग काढलाच पाहिजे आज माझ्या पतीच्या तपश्चर्याचीच परीक्षा आहे तिचे तीच मा, माझे रक्षण करेल यात शंका नाही कारण तिच्यापुढे मदनाचा प्रभाव पडूच शकत नाही मग अतिथींच्या मागणीला होकार देऊन स्वयंपाकघरात गेल्या ते विवस्त्र होऊन पकवानांची पात्रे उचलली व माझ्या पतींची तपश्चर्या श्रेष्ठ असेल तर हे तीनही अतिथी लहान बालके होतील असे म्हणून बाहेर आल्या तर काय आश्चर्य या भिक्षुकांची आणि बालके झाली होती ते पाहून त्या क्षणभर घाबरल्या अचिंबित झाल्या मग स्वतःला सावरून वस्त्र नेसून आल्या बालके भुकेने व्याकुळ होऊन रडत होती आता अन्नाची काय आवश्यकता त्यांना हवे होते आईचे दूध मातृ एकेकाला मांडीवर घेतले आणि स्तनपान करून त्यांची क्षुदा शांत केली अन्य धन्य त्या अनुसूया अन्य धन्य त्यांचे पातिवृत्य त्यांच्या संकल्प सामर्थ्यापुढे पुढे त्रिदेवांचेही काही चालले नाही त्यांची बालके झाली त्यांना जगदंबाचे दूध पिण्याचे भाग्य लाभले देवांच्या आई झाल्या बालकांना कडेवर घेऊन खेळवू लागल्या त्यांना पाळण्यात घातले त्यांना निजवण्यासाठी अंगाई गीते म्हटली त्या गीतांमध्ये उपनिषदांचे अर्थ होते ही गीते ऐकता ऐकता बालकी निद्राधीन झाली माद्यान्न झाली आत्रे ऋषी आश्रमात परतले पाळण्यात झोपलेल्या बालकांना पाहून त्यांना मोठे आश्चर्य वाटले अनुसयांनी त्यांना सर्व वृत्तांत सांगितला तेव्हा हे बालकांच्या रूपातील ब्रह्मा विष्णू महेश्वर आहेत हे अंतरज्ञानी आत्रेंनी ओळखले त्यांनी तिघांनाही नमस्कार केला तेव्हा त्यांनाही परमसंतोष वाटला आपले बालरूप तसेच ठेवून हे निजरूपात प्रगट झाले त्यांनी आत्रे आणि अनुसुया यांच्या अलौकिक आचरणाची प्रशंसा केली आणि ऋषीवर यांना वर मागण्यास सांगितले त्यांनी अनसुयांकडे सहेतुक पाहिले तेव्हा त्या म्हणाल्या नाथ हे तीनही देव तुमच्या भक्तीने प्रसन्न होऊन इथे आलेले आहेत तुम्ही यांच्याकडून पुत्र मागा अत्री म्हणाले हे देवश्रेष्ठीनो तुम्ही बालरूपाने माझ्या घरी आलेलेच आहात तर पुत्ररूपानेच इथे राहा तेव्हा थास तू असा आशीर्वाद देऊन ते निजस्थानी परत गेले अत्री आणि अनुसूयांनी त्या बालकांचे नामकरण केले बालरूपातील ब्रह्मा विष्णू महेश्वर यांची अनुक्रमे चंद्र दत्त आणि दुर्वास अशी नावे ठेवली काही काळाने दुर्वास आणि चंद्र मातोश्रींसमोर उभे राहिले दुर्वास म्हणाले मी तीर्थयात्रा व तपश्चर्या करणार आहे मला निरोप द्या चंद्र म्हणाले मी तारांगणात वास्तव्य करून तुमच्या चरणांचे नित्य दर्शन घेईन शीतल चांदणे पसरून सर्वांना सुख देईन पृथ्वीवरील वनस्पतींचे पोषण करीन विष्णुमूर्ती दत्त तुमच्यापाशी राहून तुमची सेवा करतील अनसुयांनी त्यांना जाण्याची अनुमती दिली भगवान विष्णू दत्तरूपाने अत्रिया आणि अनसुया यांच्यापाशीच राहिले ब्रह्माजी आणि शिवजी यांनी आपापले दिव्य अंश त्यांच्या ठिकाणी स्थापन केले तेव्हापासून दत्त हे आत्री अनसूयांचे पुत्र व श्री विष्णूंचा अवतार असूनही त्रैमूर्ती दत्तात्रेय म्हणून एकत्वाने राहिले ते दत्तात्रेय महाप्रभू हेच गुरु गुरुपरंपरेचे मूळ पीठ आहेत सिद्धांनी नामधारकांना जन्माची अद्भुत कथा सांगितली की श्रवण करून त्यांना अपार धन्यता वाटली ते म्हणाले महाराज आज तुमच्या प्रसादाने मला दत्तावताराची मूळ कथा ऐकण्याचे भाग्य लाभले माझ्या ज्ञानात भर पडली आता श्रीगुरु दत्तात्रयांचे पुढे कोणकोणते अवतार झाले त्याविषयी सविस्तर सांगा श्री स्वामी समर्थ अध्याय चौथा समाप्त